नमस्कार. डॉक्टर होमी भाभा बाल वैज्ञानिक परीक्षेत मोहम्मद शेफान शेख जावेद या विद्यार्थ्यांनी केले यश संपादन. शाळा व कुटुंबाकडून होत आहे कौतुक. पहा आमची खास रिपोर्ट. वाशिम जिल्हा प्रतिनिधी जावेद भवानीवाले यांनी घेतलेली ही मुलाखत.
नमस्कार. अ, विचार लहरीच्या माध्यमातून आज आपण अ, मेडशी येथील अ, संस्कार विद्या मंदिर येथे उपस्थित आहोत आणि विषय असा आहे की या शाळेचा एक विद्यार्थी आहे मोहम्मद सैफान शेख जावेद, अ, यांनी होमी भाभा बालवैज्ञानिक परीक्षेत अ, यश संपादन केले आहे. त्याचबद्दल आपण आज अ, शिक्षकांची आणि ज्या जे विद्यार्थी आहे त्याची आणि तसेच संस्था चालक जे आहे त्यांचा आपण आता मुलाखत घेणार आहोत. अ, तर सर्वप्रथम अ, सर तुम्ही बोला. अ, परिचय सांगा.
अ, माझं नाव कुणाल श्रावण राठोड. मी संस्कार विद्या मंदिर मेडशी अ, या शाळेचा प्रिन्सिपल. तर आमचा जो विद्यार्थी आहे सैफान, <clears throat> हा खूप हुशार गुणी आहे आणि आता जे झालेली डॉक्टर होमी भाभा बालवैज्ञानिक परीक्षा आहे, तर या परीक्षेमध्ये त्यांना उत्कृष्ट असं यश संपादन केलेलं आहे आणि ते यश संपादन करत असताना त्यांनी खूप मेहनत घेतलेली आहे. त्याची जिद्द आणि चिकाटी या सर्वाचं फलित या परीक्षेमध्ये त्याला मिळालेलं आहे. तर याच्यामध्ये अ, त्याच्यासोबतच आमचे जे विज्ञान शिक्षक आहे Sonawane sir, Thakare sir, Ghate madam या सर्वांचं त्याला अ, खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळाला आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली अ, या विद्यार्थ्यांनी हा यश संपादन केलेलं आहे. त्याच्याबद्दल मी त्याचे अ, त्याला शुभेच्छा देऊ इच्छितो आणि अ, समोरचं बोलण्यासाठी मी आमचे शिक्षक आहेत, विज्ञान शिक्षक अ, सोनवणे सर, त्यांना थोडंसं बोलायला सांगतो.
अ, सगळ्यात पहिले पाहिलं तर हे खरंच अ, यश आपल्या शाळेचं जे आहे तर ते म्हणजे कसं आहे, पोरांना या गोष्टीकडे अप्रोच करण्यासाठी जी शाळा नेहमी प्रयत्न करते त्याची कुठेतरी एक सुरुवात म्हणून आ, आमच्या शाळेचे जे काही सैफान नावाचा विद्यार्थी आहे त्यांनी जी सुरुवात केली तर ही नक्कीच कुठेतरी आम्हाला खूप मोठं यश मिळवून देईल की बा पोरांना एका हाईटवरती नेण्यासाठी अ, ही गोष्ट फार हेल्पफुल ठरणार आहे. ही तर नुकती सुरुवातच आहे समजा. अशा परीक्षा किंवा अशा एक्झामिनेशन्स होणं फार महत्त्वाचं आहे, कारण येणाऱ्या दृश्य येणाऱ्या काळात जर आपण जर पाहिलं तर बाकीच्या देशांकडे ज्या पद्धतीने आपण पाहतो की रिसर्च रिसर्च अप्रोच जो आहे त्यांचा, तशाच पद्धतीनं कुठेतरी आपल्या इथे एक सुरुवात झालेली आहे आणि या गोष्टीचं नक्कीच आपल्याला फलित भेटणार आहे. आणि याची सुरुवात आमचा विद्यार्थी सैफाननं केली ही खूप म महत्त्वाची गोष्ट आहे आणि असंच पुढे याच्यापेक्षाही जास्त होत राहील हीच अपेक्षा मी ठेवतो.
अ, आता आपल्याला परीक्षेबद्दल आणि एक्झाम कसे झाले याच्याबद्दल आपल्याला सैफान पण सांगणार आहे. अ, बोल बेटा, एक्झाम हुए, नाम बोल तेरा.
मैं मोहम्मद सैफान शेख जावेद. सबसे पहले तो मैं सर का शुक्रिया करूंगा, क्योंकि सर ने हमें बहुत ज़्यादा वो किया, मतलब बहुत ज़्यादा बोला कि तुम इसमें भाग लो. हम नहीं ले रहे थे, पर सर ने हमें बोला कि तुम लोग ज़िद करी सर ने भी. उसके साथ मतलब जब हम वहाँ पे एग्ज़ाम देने गए, हमने एग्ज़ाम दिए, उसके बाद में फिर सर की समझो सर की वजह से एग्ज़ाम में पास हुआ. और जो साइंस के टीचर सोनन सर, ठाकरे सर जो थे, इनका भी बहुत ज़्यादा वो था, मतलब हमारे पीछे इन्होंने हमें बहुत सिखाया और इनके सिखाने की वजह से मैं वहाँ पे पास हुआ.
अच्छा, एग्ज़ाम कहाँ पे हुए थे?
एग्ज़ाम वाशिम हुए थे,
अच्छा, पूरा नाम बोलो.
पोद्दार इंटरनेशनल स्कूल वाशिम.
ठीक है. अच्छा, आने वाले इन फ्यूचर में जैसा आपको भविष्य में जैसा ये जो वैज्ञानिक दृष्टिकोण से आपने जो एग्ज़ाम दिए हुए हैं, तो इसमें आपका जैसा इन फ्यूचर क्या करना है, करियर कौन सी चीज़ में करना है, क्या करना है ऐसा?
मुझे तो साइंटिस्ट में करियर करना था, साइंटिस्ट बनना था.
अच्छा, ठीक आहे. अ, सैफानचं म्हणणं आलं की बा शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्याच्या स्वतःच्या शैक्षणिक दृष्टिकोनाच्या आणि अभ्यासाच्या भरोशावर आणि मेहनतीच्या भरोशावर त्यांनी यश अ, संपादन केलेले आहे. आणि विशेष म्हणजे अ, अल्पसंख्याक समाजातून एखादा विद्यार्थी एवढ्या मोठ्या क्षेत्रामध्ये धाव घेणे आणि त्या मार्गाकडे जाणे ही पण खूप म्हणजे मोठी बाब आहे. आणि शाळेचा याला चांगल्या प्रकारे कॉपरेट भेटतो आणि शिक्षकांचा चांगल्या प्रकारे मार्गदर्शन आणि सहकार्य भेटतो, हेही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि एक एक चांगलं उदाहरण आमच्या मेडशी गावासाठी अ, सैफानने दिलेलं आहे. आणि चांगले जे शिक्षक वर्ग आहे त्यांचे अ, त्यांच्याही चांगले मार्गदर्शन आणि एक सपोर्टमुळे एक शाळेचंही नावलौकिक त्यांनी केलेलं आहे आणि स्वतःचंही नावलौकिक केलेलं आहे. अ, याच्या या सैफानच्या यशामुळे आज सगळीकडे त्याचा कौतुक पण होत आहे. शाळेकडूनही त्याचा सत्कार करण्यात आलेला आहे, कुटुंबाकडूनही त्याचा म्हणजे कौतुक होत आहे आणि मित्रमंडळी वगैरे जेही असतील त्यांच्याकडून त्याचा या यशाबद्दल त्याचा कौतुक होत आहे. आणि आपल्या विचारलहरीच्या माध्यमातूनही मी त्याला शुभेच्छा देतो भावी जीवनासाठी आणि शैक्षणिक दृष्टिकोनातून अ, माझ्याकडून आणि माझ्या टीमकडून त्याला शुभेच्छा आहे. अ, आता मॅडम दोन शब्द बोलतील त्यांच्याबद्दल. नाव सांगा.
माझं नाव रेखा सुरेश घाटे. मी संस्कार विद्या मंदिरमध्ये सायन्स हा विषय शिकवते. सैफानने डॉक्टर होमी भाभा बालवैज्ञानिक परीक्षेमध्ये मार्क्स मिळवून शाळेचं नाव खूप लौकिक केलेलं आहे आणि त्याला पुढील वाटचालीसाठी मी हार्दिक शुभेच्छा देते.